भाजप आता तद्दन दादागिरीवर उतरून आलेला आहे. या ठिकाणी उमेदवारांचे अर्ज भरले गेले, काल छाननी झाली आणि तरी देखील छाननीमध्ये सगळ्यांचे अर्ज वैध ठरले. ज्याने त्याने आपापला प्रचार केला पाहिजे. ही निवडणूक निपक्ष, पारदर्शी आणि मुक्त वातावरणात झाल्या पाहिजे असा आपला कायदा सांगतो. परंतु मी या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय SP साहेब यांना अत्यंत कळकळीचं आवाहन करतो. आम्ही आजच माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटून लेखी पत्र सादर केलेलं आहे की आमच्या उमेदवारांना अनेक धमक्या आणि त्यांच्या घरासमोर दादागिरीने 15-20 टोळक्यांचं, गुंडांचं लाठ्या काट्या घेऊन उभे राहतात, दहशत निर्माण करतात. आज आम्ही या ठिकाणी आलो. आमचे हे कोळीताई आहेत. या ठिकाणी आमचा एक कोळी उमेदवार दिनेश कोळी यांनी फॉर्म भरलेला आहे. त्याचा अर्ज वैध झालेला आहे, परंतु त्याच्यावर दहशत म्हणून ह्या निवडणुका होऊच नये, बिनविरोध व्हावात म्हणून यांचा आटापिटा चाललेला आहे. या ठिकाणी गावामध्ये, नकाने गावामध्ये 15-20 मुलं लाठ्या काठ्या तलवारीसह उभे राहतात आणि दहशत निर्माण करतात. आम्ही त्यांच्या कोळी भाऊंच्या घरामध्ये उभे आहोत. माननीय SP यांनी याबाबत अत्यंत गंभीरतेने दखल घेतली पाहिजे. ही त्यांची सर्वांची जबाबदारी आहे. तो जो कोणी या वाडे भोकर गावात राहणारा रंगाबापू कोण आहे, त्याच्या मुलाने काल 2 ठिकाणी चाकू चालवले तरी त्याच्यावर कारवाई होत नाही, झाली नाही. आम्ही या दहशतीला बिलकुल मुळीच भीक घालत नाही. आम्ही शिवसैनिक आहोत, परंतु कायदा सुव्यवस्था बिघडू नये, शहराचं वातावरण खराब होऊ नये, शांतता सुव्यवस्था राखावी म्हणून आम्ही या ठिकाणी संरक्षित मार्गाने तुमच्याकडे विनंती करत आहोत. तरी दखल घेण्यात यावी ताबडतोब, अन्यथा आम्ही या ठिकाणी सर्वजण त्या कलेक्टर ऑफिस समोर उपोषणात बसू, ही आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. आम्ही प्रभाग क्रमांक 16चे मी उमेदवार आहे, शिवसेने शिंदेगटचे मी उमेदवार आहे. माझ्या पॅनलमधले जे डॉक्टर चौधरी मालेताई आहे त्यांच्यावर दबाव टाकण्यात येतो आहे. गुंडागर्दी करून आमच्या कॅन्डिडेटवर दबाव टाकून माघार घेण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. बीजेपी ही गुंडागर्दीवर उतरलेली आहे. आता बीजेपी ही गुंडागर्दीवर उतरलेली आहे. ही आमच्या कॅन्डिडेटला धमकी देतीये, त्यांना माघार घेण्याचा दबाव टाकतीये, घर खाली करण्याच्या धमक्या देत आहेत. पण ही लोकशाही आहे, हे लोकशाहीचं खंडन आहे. मला पूर्ण Dhule शहराला ही विनंती आहे की जिथं काही अन्याय होत असेल जनतेने एकजुटीने आवाज उचला. आज आपण आवाज उचला नाही तर आपल्यावर हुकुमशाही दाबल्या जाईल आणि आपण हुकुमशाहीमध्ये जगावं लागल. जय श्रीराम, जय श्रीराम.
असे तरी घरी गेल्यानंतर हे माघार घेतील असं बोलून बसायला आलं ते, असं काहीतरी होतं त्यांचं.
कायदा सुव्यवस्था मॅडम, म्हणून तर आम्ही आलो ना.
आम्हाला कॉल, आम्ही कायदा
ते बरं का ताई, दादांना फोन केला ते लगेच आले.
नाही, तुम्ही आलात, मी हो, तुम्ही आभारी आहोत आम्ही तुमचं.
नाही तर म्हणजे त्यांचं काय झालं का ते येऊन जातात ते.
तेच ना मग, आमचं काम काय आहे? जिथं घटना घडली तिथं लगेच रिस्पॉन्स द्यायचं आमचं काम आहे.
पण साहेब, साहेब मी काय सांगते तुम्हाला, पण एवढी म्हणजे इतकी हिंमत नाही राहायला पाहिजे की दिवसा ढवळा, बरोबर आहे की नाही माझं म्हणणं? दिवसा ढवळा लोकशाही आहे, त्यांना बी उभं राहण्याचा अधिकार आहे.
प्रत्येकाला.
काय यायची गरजच राहिली नसती.
हो, थोडस गडबडीत आहे.
ताई बरं का, मी फोन करतो, 5 मिनिटात गाडी येते त्यांना घेऊन.
हा,
नाही, त्यांचे तर आभार मानले, पण साहेब हिंमत नाही केली पाहिजे यांनी यायची.
हा ते येतात, त्यांची हिंमत
आता एवढं सर्व वातावरण सर्वीकडे आहे, आपण जिथं कायदा सुव्यवस्थेची गरज आहे त्या टायमाला आपण तात्काळ तात्काळ रिस्पॉन्स देतो.
साहेबांना पण सांगा, मी पण बोलते साहेबांशी.
साहेबांना बोला ना.
नाही, त्यांना म्हणजे बीजेपीच्या उमेदवारांनी इथे येऊच नाही कोणाच्या उमेदवाराच्या घरी.
दहशत करणं, दादागिरी करणं, गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
करणं, गुन्हा दाखल करायचा.
कोण कोण होते ते? नाव आहे ना?
गरीब लोकांना किती धमकवतात?
नाव तरी सांग.
गरीब लोकांना काय बिचाऱ्यांनी उभंच राहू नाही का? त्यांना काय अधिकार नाही का गरीबाला?
अरे तो पण आहे का? त्याला मागच्या वेळेस निवडून दिलेला आहे, तो एवढा दादा गेला का
मग
काय हो मावशी, काय आलं?
5 वर्षामध्ये?
कोण पण कोण कोण
ते पण बाहेर उभे, ते पण बाहेर उभे, ते अंदर सर्व बाहेर उभे.
त्यांचा इथे यायचा काय संबंध? नाही, काय संबंध काय इथे यायचा? हा?
म्हणजे आज यांच्या उमेदवारावर धमकवतात, अरे उद्या तुमच्या घरात ना लोक काढून घेऊन जातील हे.
निवडायच्या आधीच ते एवढे हे करताय, निवडल्या आल्यानंतर किती दादागिरी करणार आहे ते
हा, लोक काढून घेऊन जातील तुमच्या घरात ना,
सगळीकडं सगळ्या धुळ्यात तेच चाललेलं आहे.
गावामध्ये.
बायका पोरी घेऊन जातील. इतकी इतकी धमकी आई काय आहे का? काय प्रकार आहे का?
मग
धमकायला.
माहिती का?
Dhule महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्या आज छाननीचा दिवस होता. त्याच्यात भारतीय जनता पार्टीचे 2 नगरसेवक बिनविरोध झाले आहेत. प्रभाग 1 मधनं उज्ज्वला रणजित भोसले आणि प्रभाग 6 मधनं ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील अशा दोघं उमेदवार आमच्या आज बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यांचं आणि आमचं भारतीय जनता पार्टीमध्ये काही दिवसापूर्वीच आम्ही त्यांचे प्रवेश केले होते. रणजित भोसले हे तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते. भरपूर निवडणुका लढवल्या, परंतु कायम अपयश पात्रात आलं. भारतीय जनता पार्टीमध्ये आल्याबरोबर बिनविरोध झाले. तसंच उबाठ्याकडनं प्रफुल्ल पाटील होते, त्यांच्याही मिसेस आमच्याकडं आल्याबरोबर बिनविरोध झाल्या. असे आज 2 झालेले आहेत. अजून 2 दिवस माघारीचे आमच्या हातात आहेत. जवळपास 7-8 उमेदवार आमचे बिनविरोध होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तरी या शहराचा विकास करण्यासाठी सर्व नागरिक धुळेकर जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे.